नमस्कार. राजकारणात जात पात आणि धर्म कितीही ठरवलं नाही आणायचं तर ते येतच येतच. आणि धर्माच्या, जातीच्या नेत्यांच्या विषयी एक विलक्षण अभिमानाची आणि गर्वाची भावना त्या त्या वर्गाच्या कार्यकर्त्यांमध्ये असते. म्हणजे असे कितीतरी बघूया महाराष्ट्रात आपण नेते की ज्यांना त्यांचं नाव घेतल्याबरोबर ते त्या जातीचे नेते म्हणून पटकन समोर येतं. ठरवलं नाही करायचंय, नाही चर्चा करायची, नाही मानायची जात, तरीही ते येतं म्हणजे येतच. कुठल्याही स्थितीमध्ये ते येतं. नेता जातीच्या भिंती, धर्माच्या भिंती भेदत असतो आणि कार्यकर्ते आपली जात त्याला लिंपून लिंपून आपल्या जातीचा नेता सिद्ध करण्याचं काम करत असतात. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या विषयी अशीच गोष्ट बोलली जाते. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते. बर, मी हे एकटा बोलतोय अशातला भाग नाहीये. हेच वाक्य मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे प्रमुख Manoj Jarange यांनी पण बोललेलं होतं. एवढंच नाही तर जेव्हा शरद पवार जरांगेंच्या आंदोलनाच्या भेटीला गेले तेव्हा बाबो काय ऊर्जा आहे असं सुद्धा ते म्हणाले होते, तेही बघून घ्या.
बसूनच करा ना. अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? साहेबाची ऊर्जा आहे का काय? साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची? उभा राहून.
म्हणजे मराठा समाजाच्या मनामध्ये शरद पवारांच्या विषयी आपला मराठा नेता अशी तीव्रतर भावना आहे. मी त्या भावनेचा आदर करतो. म्हणजे आपल्या जातीचा नेता असेल तर त्याच्या त्याचा आदर केलाच पाहिजे. पण त्या आदर करण्यासोबत शरद पवारांचा विरोध कोणीतरी करत आहे म्हणून सकल मराठा समाजाचा विरोध करतो आहे अशी जी वृत्ती वाढीला लावली जाते ना, ती जास्त घातक आहे. आक्षेप तिथे आहे. म्हणजे पवारांना मराठा समाजाचा सर्वसमावेशक नेता समजावं न समजावं हे मी त्या कार्यकर्त्यांच्या वरती सोडतो. मी तसा दावाही करणार नाही ते आहेत की नाहीत असाही दावा करणार नाही, पण आक्षेप तिथे असतो. आणि हे नेते आपापल्या जातीला आपापल्या वर्गाचं खरंखुरं प्रतिनिधित्व करतात का हे तपासलं पाहिजे, हे बघितलं पाहिजे. आता जे आरोप मागे अनेकांनी केले आहेत ते मी करणार नाहीये, मी त्यांना मराठा नेता नाही असं पण म्हणणार नाहीये. पण शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी जे भाष्य केलेलं आहे एकूणच धार्मिक जातीय सलोखा राखण्यासंबंधीचं, ते भाष्य मला खूप महत्वाचं वाटतं. त्यांच्या मराठा नेतृत्वाच्या एकूणच प्रतिमेला त्याच्या पलीकडे घेऊन जाणारं वाटतं, म्हणून ते वाक्य मी तुम्हाला ऐकवतोय, ते ऐका.
माझ्या सासरी माझ्या सासूबाई ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे सगळे सण आणि माझे सासरे, त्याच्यामुळे माझं भाग्य की दोन्ही समाजाचे सगळे सण आमच्याकडे साजरे केले जातात. माझी वहिनी निकोला पवार आणि माझी सासू ॲन सुळे या दोघींमुळे खूप या समाजाबद्दल शिकायला मिळालं. आणि त्याचबरोबर ज्या संस्थेमध्ये मी शिकले, विल्सन स्कूलचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत Mumbai ला, त्याच्यात सेंट कोलंबा हायस्कूल आणि विल्सन कॉलेजचा जो ग्रुप आहे त्याच्यात मी माझं शिक्षण झालं. त्यामुळे ह्या सगळ्या त्यांच्यावर झालेले संस्कार किंवा त्यांच्या ज्या कार्यपद्धती आहेत या सगळ्याची फार लहान वयापासून माहिती आहे. एक अतिशय शांततेच्या मार्गाने चाललेला हा समाज आहे. आज हा त्यांचा उत्सव साजरा होतोय, त्याबद्दल मी पाम संडेचे मनापासून शुभेच्छा देते.
ऐकलं? सुप्रिया सुळे आपल्या मीडिया समोरच्या बाईटमध्ये आपल्या कुटुंबाच्या सगळ्याच गोष्टी उघड करतात. मागे एकदा त्यांनी सुळेंचा स्वाभिमान दाखवलेला होता, म्हणजे मी सीकेपी आहे, मी सुळे आहे आणि सुळे असल्याचा स्वाभिमान दाखवला होता. सुप्रिया सुळे पवार आणि Sharad Pawar यांच्याविषयी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, मी मराठा समाजामध्ये म्हणत नाही, त्या मराठा असल्याचा प्रचंड स्वाभिमान आहे. पण मराठा असलेल्या सुप्रिया जेव्हा सुळेंच्या सुनबाई म्हणून सुळेंच्या घरात जातात तेव्हा त्या सीकेपीचा अभिमान देखील मिरवतात. एवढ्यावर काम थांबत नाही, पुढे त्या आपल्या सासूचा धर्म देखील अधोरेखित करतात. म्हणजे सासू आणि वहिनी या दोन्हींच्या बाबतीत त्या ज्या अभिमानाने बोलल्यात ना, म्हणजे माझी सासू कोणत्या सुळे आहेत आणि वहिनी कोणत्या सुळे आहेत, ते वाक्य परत ऐकवतो, ऐका.
सासूबाई ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे सगळे सण आणि माझे सासरे, त्याच्यामुळे माझं भाग्य की दोन्ही समाजाचे सगळे सण आमच्याकडे साजरे केले जातात. माझी वहिनी निकोला पवार आणि माझी सासू ॲन सुळे या दोघींमुळे खूप या समाजाबद्दल शिकायला मिळालं.
म्हणजे मी हे मुद्दाम सांगत नाही, त्यांच्या तोंडून यासाठी ऐकवतोय की ते तुम्हाला पटेल, समजेल, रुचेल. सासू ख्रिश्चन, वहिनी ख्रिश्चन, वडील मराठा, भाऊ मराठा, नवरा सीकेपी अशी स्थिती असेल तर सुप्रिया सुळे यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांनी मराठ्यांच्या सगळ्यात मोठ्या नेत्या किंवा शरद पवारांच्या, Sharad Pawar सगळ्यात मराठ्यांचे मोठे नेते, हे असं म्हणणं कितपत योग्य आहे हा माझा प्रश्न आहे. आणि मला काही गोष्टी जाणीवपूर्वक अजून समोर ठेवायच्या. इथे मी कोणत्या जातीला कमी अथवा कोणत्या जातीला उच्च किंवा कोणत्या जातीला काही समजत नाहीये. बघा कसं झालंय ते, ज्यांच्यावरती जातीच्या नेत्याचा शिक्का मारून आपण आपल्या जातीचे समजतो त्यांच्या घरातली स्थिती काय आहे, जे शरद पवारांच्या तर आपल्याला माहितच आहे.
पायलट यांच्या पत्नी शेख अब्दुल्लांच्या घरातल्या आहेत, म्हणजे हिंदू मुस्लिम असा तो सगळा प्रकार आहे. विलासराव देशमुख यांच्या घरातल्या दोन सुनबाई, एक सिंधी आहेत तर एक अँग्लो इंडियन. म्हणजे मला खरं तर रितेश आणि जेनेलिया या दोघांच्या, श्रीलंकन माफ करा श्रीलंकन किंवा अँग्लो इंडियन जेनेलिया या दोघांच्या विषयी प्रचंड आकर्षण आहे, प्रचंड आदर आहे. म्हणजे ती जोडीच खूप गोड वाटते, मी त्यांचा फॅन आहे त्या जोडीचा. म्हणजे भलेही मी अमित देशमुखांचा काही विरोध करत असेल पण त्या दोघांच्या बाबतीत मी फॅन आहे, मला ती जोडी आवडते. पण विलासराव देशमुखांच्या घरात दोन सुना अशा येतात की ज्या मराठा नाही आहेत. सुशील कुमार शिंदेच्या पत्नी सी के पी आहेत. प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेबांच्या पत्नी मायादेव या ब्राह्मण आहेत. रा, आपले रामदास आठवलेंच्या पत्नी ब्राह्मण आहेत. म्हणजे बघा, ज्या नेत्यांना आपण जातीचं सगळं चिटकवत असतो ते कसं असतं. आमच्या गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पत्नी ब्राह्मण आहेत. म्हणजे ब्राह्मण कुळातल्या किती महिला पत्नी म्हणून गेल्याचा विचार करा. जयदत्त क्षीरसागर यांच्या बीडचं घर तर या विषयात एक आदर्श वस्तुपाठ आहे, उत्तम आहे. म्हणजे जयदत्त क्षीरसागरांच्या बंधू भारतभूषण क्षीरसागर यांच्या पत्नी सुहासिनी इर्लेकरांच्या कन्या, त्यांचंही अजून वेगळंच नातं आहे इर्लेकरांचं. त्यांच्या मुलाला म्हणजे सुहासिनी इर्लेकरांच्या कन्या आणि भारतभूषण यांच्या कन्या या, या, सुहास यांच्या कन्या दीपाताई आणि भारतभूषण क्षीरसागर यांच्या अपत्याची मुलगी एक आहे वंजारा, म्हणजे सुनबाई यांच्या मुलाची एक बायको आहे वंजारा, तर त्यांच्याच घरातल्या एका व्यक्तीने मराठा स्त्रीशी लग्न केलेलं आहे. म्हणजे मराठा, वंजारा, ब्राह्मण या सगळ्या जातीचं मिश्रण तुम्हाला क्षीरसागरांच्या घरात सापडतं आणि त्यांना मायक्रो मायनॉरिटीचं बिरुद कायम लावलेलं असतं. बघा, उत्तम उदाहरण आहेत, एकापेक्षा एक उत्तम उदाहरण आहेत. सगळ्यांची उदाहरणं जर आता एक गांधी परिवार जर तपासला तर काय काय सापडेल बघा. म्हणजे काश्मीरी पंडित पंडित असलेल्या जवाहरलाल नेहरूंच्या कन्या इंदिरा, काश्मीरी पंडित मूळचे कौल, त्यांच्या घरातल्या कन्येनी फिरोजशहा गांधी नावाच्या माणसासोबत विवाह केला. त्यांची जात कोणती? त्यांच्या पुत्राने इटालीतल्या सोनिया गांधीशी विवाह केला. सोनिया गांधींच्या कन्येने आणखी रॉबर्ट वाड्राशी विवाह केला. अजून यांचा व्हायचा राहिला ही गोष्ट वेगळी. आपण मात्र जात चिटकवत बसलेले असतो. मग सचिन पायलट, गांधी परिवार, प्रकाश आंबेडकर, सुशील कुमार शिंदे, रामदास आठवले, विलासराव देशमुख किंवा Sharad Pawar या सगळ्या परिवाराच्या जाती कोणत्या समजायच्या?
त्यांना त्या जातीचं भरभक्कम लेबल लावून आपण आपले नेते असं म्हणत त्याला मिरवायचं हे कितपत योग्य आहे? सुप्रिया सुळे यांच्याशी सुद्धा अशा स्वरूपाच्या मराठा समाजाच्या नेत्या म्हणून लेबल लावणं कितपत योग्य आहे? या सगळ्यांना या तडजोडी चालतात. मग आपण मात्र अगदीच कठोर होत जातीला बिलगलेले असतो, हे बिलग्न सोडावं एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.